नमस्कार मित्रांनो, आरोग्य क्षेत्रात आपलं करिअर घडवू इच्छिणाऱ्यांसाठी आज एक जबरदस्त बातमी आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक मोठी भरती जाहीर झाली आहे. चला तर मग या संधीबद्दल सगळं काही जाणून घेऊया एकदम सविस्तरपणे.
हो, अगदी बरोबर. जर आपल्याला सार्वजनिक आरोग्य क्षेत्रात काम करण्याची इच्छा असेल तर ही एक सुवर्ण संधी आहे. जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत होणारी ही भरती आपल्या करिअरला एक नवी आणि खूप महत्त्वाची दिशा देऊ शकते.
तर सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की ही भरती नेमकी आहे तरी काय. ही एक कंत्राटी पदभरती आहे, जे जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा एक भाग म्हणून आयोजित करण्यात आली आहे.
या भरतीचा मुख्य उद्देश काय आहे माहितीये? तर जिल्ह्यातील आरोग्य सेवा अधिक मजबूत करणं. म्हणजे ही फक्त एक नोकरी नाही, तर आपल्याच समाजाची सेवा करण्याची एक खूप मोठी संधी आहे. चला पाहूया कोणती पदं उपलब्ध आहेत.
आता आपण येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे कोणती पदं आहेत आणि त्यासाठी पगार किती मिळणार. कारण आपल्या पात्रतेनुसार योग्य पदाची निवड करणं हे खूप गरजेचं आहे, नाही का?
अरे वा, इथे बघा किती वेगवेगळ्या प्रकारच्या संधी आहेत. प्रोग्रॅम मॅनेजरसारख्या मॅनेजमेंट पदासाठी पस्तीस हजार रुपये पगार आहे, तर दुसरीकडे डेंटल सर्जन आणि मानसशास्त्रज्ञांसाठी सुद्धा उत्तम संधी आहेत. आणि हो, स्टाफ नर्ससाठी तर जागांचा अक्षरशः पाऊस पडलाय.
आणि ही बघा सगळ्यात मोठी संधी, स्टाफ नर्स पदासाठी तब्बल म्हणजे तब्बल अठ्ठ्याहत्तर जागा रिक्त आहेत. नर्सिंग क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकासाठी ही एक अविश्वसनीय संधी आहे.
या अठ्ठ्याहत्तर जागांमध्ये सुद्धा वर्गीकरण आहे. सत्तर जागा महिला उमेदवारांसाठी आहेत, तर आठ जागा पुरुष उमेदवारांसाठी राखीव आहेत. त्यामुळे अर्ज करताना हे गणित नक्की लक्षात ठेवा. पदं आणि पगार तर आपण पाहिले, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपण या पदांसाठी पात्र आहोत का? चला आता आपण पात्रता निकष तपासूया, कारण अर्ज करण्याआधी हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
एक गोष्ट सुरुवातीलाच स्पष्ट करतो, ही सर्व पदं कंत्राटी म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत. याचा अर्थ ही कायमस्वरूपी सरकारी नोकरी नाही आणि यामध्ये सरकारी भत्ते जसे की डी ए किंवा टी ए लागू होत नाहीत. चला दोन मुख्य पदांची पात्रता पाहूया. स्टाफ नर्स पदासाठी बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम झालेलं असणं आवश्यक आहे आणि डेंटल सर्जनसाठी बी डी एस पदवी हवी. चांगली गोष्ट ही आहे की वयोमर्यादा दोन्हीसाठी अठरा ते एकोणसाठ वर्ष इतकी व्यापक आहे.
आणि हा एक गोल्डन टीप आहे, हे लक्षात ठेवा. कंत्राटी भरतीमध्ये कामाच्या अनुभवाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. त्यामुळे आपल्याकडे अनुभव असेल तर त्याचं प्रमाणपत्र अर्जासोबत जोडायला अजिबात विसरू नका. यामुळे निवड होण्याची शक्यता नक्कीच वाढेल.
ठीक आहे, समजा आपण पात्र आहात. मग आता पुढचा प्रश्न येतो, अर्ज कसा करायचा? काळजी करू नका. चला, आपण अर्ज करण्याची सगळी प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप समजून घेऊया, म्हणजे काही चूक होणार नाही.
बघा, अर्ज प्रक्रिया एकदम सोपी आहे आणि ती या चार मुख्य टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. आधी सगळी कागदपत्र एकत्र करा, मग बँकेत जाऊन डिमांड ड्राफ्ट काढा, अर्ज व्यवस्थित भरा आणि शेवटी तो स्वतः कार्यालयात जाऊन जमा करा. झालं.
हा आहे तो ऑफिशियल अर्ज. तो आपल्याला डाउनलोड करून अगदी काळजीपूर्वक आणि सुवाच्य अक्षरात भरायचा आहे. लक्षात ठेवा, कोणतीही खाडाखोड किंवा चुकीची माहिती देऊ नका. आता बोलूया अर्ज शुल्काबद्दल. खुल्या प्रवर्गासाठी तीनशे रुपये तर राखीव प्रवर्गासाठी अडीचशे रुपये शुल्क आहे.
ही माहिती खूप खूप जास्त महत्वाची आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका. फी फक्त आणि फक्त डिमांड ड्राफ्टनेच म्हणजे डीडीने भरायची आहे आणि तो District Integrated Health and Family Welfare Society Buldhana याच नावाने काढायचा आहे. नावात एक अक्षरही चुकवू नका.
अर्ज करण्याआधी ही चेकलिस्ट एकदा नक्की बघा. ओळखपत्र, वयाचा पुरावा, तुमची सगळी शैक्षणिक कागदपत्र, अनुभव प्रमाणपत्र, ही सगळी डॉक्युमेंट्स आधीच तयार ठेवा, म्हणजे ऐनवेळी धावपळ होणार नाही.
आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर, म्हणजे अंतिम मुदत. कारण सगळी तयारी झाली पण अर्ज वेळेत पोहोचला नाही तर सगळं व्यर्थ ठरेल.
ही तारीख आपल्या कॅलेंडरमध्ये किंवा मोबाईलमध्ये लगेच नोंदवून ठेवा. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे.
आणि फक्त तारीखच नाही तर वेळही तितकीच महत्वाची आहे. लक्षात ठेवा, अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजेनंतर आपला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे शक्यतो शेवटच्या दिवसाची वाट बघू नका.
आणि सगळ्यात शेवटची पण महत्वाची सूचना, अर्ज पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवायचा नाहीये. आपल्याला स्वतः भरलेला अर्ज घेऊन जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद बुलढाणा इथे जाऊन जमा करायचा आहे.
तर ही होती बुलढाणा येथील आरोग्य भरतीबद्दलची संपूर्ण माहिती. योग्य तयारी आणि वेळेवर केलेला अर्ज हे यशाचं पहिलं पाऊल ठरू शकतं. तर मग आरोग्यसेवेत आपलं करिअर घडवण्याची ही संधी आपण स्वीकारणार का? नक्की विचार करा आणि योग्य निर्णय घ्या. All the best.